कारण आपल्याकडे दिव्यावरून ट्रेन पकडायची म्हटलं तर 9ची ज्याची ड्युटी आहे तो माणूस 6 वाजता घर सोडतो. कारण आपले एवढे हाल आहेत ना, ते सांगून कुणाला कळणार नाहीत. म्हणून देवाकडे आपण सांगणं करतोय तुमच्याकडून आणि माझ्याकडून की देवा, दिवा स्टेशन पासून ते CST पर्यंत लोकल ट्रेन चालू होऊन दे आणि ती करायचीच आपण सर्वांनी मिळून, आपली साथ पाहिजे. हा, कारण आज कार्यकर्ते पण झडत आहेत या गोष्टीसाठी, तर त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण उभं राहिलं पाहिजे आणि आपली सुविधा आपण करून घेतली पाहिजे. त्या विषयावरती माझं गण आहे. एक मिनिटा दादा बक्षीस आलाय ते घेतो आधी. तबला वादक चिमुकला साई यांस त्यांच्या आजीकडून 300 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तसंच नाथ मंडळ यांना 200 रुपयाचं पारितोषिक आलं. भावानू नंतर देतो, आता सुट्टे नाही, ते ठेव रे बाबा त्यांचे. हा, तर या ठिकाणी मंडळी आपली हा एक बक्षीस आलाय. थांबा थांबा, हॅलो हॅलो. या ठिकाणी संतोष भिसे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आल्याबद्दल त्यांना शाहिरी मान मुद्रा करतो. तसेच राजेश खापरे यांच्याकडून 251 रुपयाचं पारितोषिक आल्याबद्दल त्यांनाही शाहिरी मानवंदना करतो. माझे परम मित्र गण काय विषय घेण्यासारखा आहे, पाहिजे तर ढोलकी बिलकी आपली कमी वाजली तरी चालेल, लोकांना शब्द महत्वाचे आहेत. हा, रोज रोज उशीर होतो जाण्याला कामावर, जगतोय जीव मुठीत घेऊन दिवे कर.
क्या बात है बुवा.
सांभाळ रे बाप काहीतरी उपाय शोधा गर्दीवर, सांभाळ रे बाप्पा गणेशा सारी तुझी लेकर. देवा श्री गणराया राहूदे नाम हे मुखी, साऱ्या दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी. देवा श्री गणराया राहूदे नाम हे मुखी, साऱ्या दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी. 1 2 3.
रोज रोज उशीर होतो जाण्याला कामावर, जगतोय जीव मुठीत घेऊन दिवेकर. काहीतरी उपाय शोधा गर्दीवर, काहीतरी उपाय शोधा गर्दीवर. सांभाळ रे बाप्पा गणेशा तुझी लेकर, देवा श्री गणराया. राहूदे नाम हे मुखी साऱ्या दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी. ए उदे जाग देवा रेल्वे प्रवाशांना, दिव्यावरून सुटू दे गाडी सांगणे तुम्हाला. ए उदे जाग देवा रेल्वे प्रवाशांना, दिव्यावरून सुटू दे गाडी सांगणे तुम्हाला. किती त्रास होतो हा एकट्या जीवाला, कितीतरी जाती बळी दरवर्षाला. करता करविता घराचा निघून या गेल्यावर, कुटुंबाला होतोय त्रास सांगतोय खरं. काहीतरी उपाय शोधा गरजीवर, सांभाळ रे बाप्पा गणेशा तुझी लेकर, देवा श्री गणराया. राहू दे नाम हे मुखी सार दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी.
कोकणची माणसं आम्ही स्वभावाने साधी, मनोभावे तुला पूजतो सर्व देवाधी. ए कोकणची माणसं आम्ही स्वभावाने साधी, मनोभावे तुला पूजतो सर्व देवाधी. मागे गणेश उत्सव मांडून सेवा केली साधी, एकदंत मित्र मंडळ देतो येणारी. ए भोळ्या तुझ्या भक्ताच्या नावावर एवढी कृपा कर, भोळ्या एवढ्या भक्तांवर एवढी कृपा कर. कवी राजू शाहीर तुझे पावर, काहीतरी उपाय शोधा गरजेवर. सांभाळ रे बाप्पा गणेशा तुझी लेकर, देवा श्री गणराया राहू दे नाम हे मुखी, साऱ्या दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी. आहा. रोज उशीर होतो साऱ्या कामावर, जगतोय जीव मुठीत दिवेकर, काहीतरी उपाय शोधा गरजेवर, सांभाळ रे बाप्पा गणेशा तुझी लेकर, देवा श्री गणराया राहू दे नाम हे मुखी, सारा दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी, देवा श्री गणराया. देवा श्री गणराया राहू दे नाम हे मुखी, साऱ्या दिवा नगरीचा होऊ दे प्रवास सुखी. मंडळी.